रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. धन्य ती माऊली संत जनाबाई, धन्य ती माऊली संत जनाबाई. भक्तिभाव तो पाहिला विठोबाच्या पायी, भक्तिभाव तो पाहिला विठोबाच्या पायी. आळचोरीचा तुझवरी माऊली ग आला, आळचोरीचा तुझवरी माऊली ग आला. भक्ती सामर्थ्य तू दाविले जगाला, भक्ती सामर्थ्य तू दाविले जगाला. धन्य ती माऊली संत जनाबाई, भक्तिभाव तो पाहिला विठोबाच्या पायी. धन्य ती माऊली संत जनाबाई, भक्तिभाव तो पाहिला विठोबाच्या पायी. काय तुझी थोरवी वर्णवी ग माता, काय तुझी थोरवी वर्णवी ग माता. तुझ्या हृदयात जगाचा प्रांता, तुझ्या हृदयात जगाचा प्रांता. धन्य ती माऊली संत जनाबाई, धन्य ती माऊली संत जनाबाई. भक्तिभाव तो पाहिला विठोबाच्या पायी, भक्तिभाव तो पाहिला विठोबाच्या पायी. अभंगातून विठोबाचे गाईले तू गुणगान, अभंगातून विठोबाचे गाईले तू गुणगान. ऐशी माझी माता जनाबाई महान, ऐशी माझी माता जनाबाई महान. धन्य ती माऊली संत जनाबाई, धन्य ती माऊली संत जनाबाई. भक्तिभाव तो पाहिला विठोबाच्या पायी, भक्तिभाव तो पाहिला विठोबाच्या पायी. धन्यवाद.